तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे भिवंडीला. तुम्ही विचार करत असतील दीपेश काही चालत चालले नाही. चालत गेलो तर चार तास लागतील, गाडीवर गेलो तर दहा तास लागतील, कारण की भिवंडीची ट्रॅफिक बोलला म्हणजे लय बेकार. पण आज आपल्याला ट्रॅफिक नाही भेटली, कारण आपल्याला जायचा होता दवाखान्यात. त्या ट्रॅफिकला पण आपल्यावर दया आली ना, आपण पोचलो दवाखान्यात. दवाखान्यात गेलो नाही का लगेच त्यांनी फाईल दिली, कागदा दिली. कसली तर छातीची कागदा दिली, मोठा एक्सरा काढून. तशीच मी बाबाच्या हातात पोचली. तसंच आपण पोचलो गॅरेज जवळ. गॅरेज जवळ पोचत नाही का आपली गाडी लावली गॅरेजला आणि बाहेर बघतो तर ज्या मुसळधार पाऊस पडतो. मला वाटला भिवंडी वाहून जाते का काय, तसं वाटत नाही का बाबा लगेच खाली बल्ब घेऊन बसला ना, त्याला सांगायला लागला पटापट काम कर, भिवंडी वाहून जायच्या अगोदर आम्हाला घरी जाऊ दे. आम्ही तसंच काम केलं आणि लगेच घरी आलो. घरी येऊन बघत नाही का आईने काय आंब्या सगट, पनीर चिल्ली सगट, राईस भात सगट जेवायला दिला का नाही ना. मी सटासट गिल्ला ना पटापट जेवलो ना, तसंच पोचलो अनंत हलवाई जवळ. का तर हलवा खाला नाही ओ आर एस घ्यायला, कारण आपल्या टोपशा बाईला खायचा होता चायनीज ना. मी जेवून आलो होतो म्हणून एक ओ आर एस घेतला ना. मी ओ आर एस पितो, टोपशा बाई चायनीज खातो. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर भेटू मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत I love you.